मुलूक मैदानी तो वक्तृत्वावर जबरदस्त पकड असणारी डी के मानवी इयत्ता सातवी या विद्यार्थिनीला विनंती आहे, आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
हं, हं. नाही नाही येतो येतो येतो.
ती राहिली का? तिला की बोला.
येत येत हां.
काय नाव आहे? साक्षी ना?
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. उत्तरम समुद्रस्य हिमालय व दक्षिणात तत भारतम नमाम भारती यत्र संस्थित. आपला भारत देश उत्तरेला हिमालय व पश्चिमेला समुद्र आणि या भारत देशात राहणारे आपण भारतीय.
ते.
इथे उपस्थित मान्यवर शिक्षक, त्रिमूर्तीचे बालसैनिक, शिक्षकेतर कर्मचारी व माझे गुरु गुरुवर्य यांना शतशः नमन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मी त्या देशाचे नागरिक आहे ज्या देशात छत्रपती शिवाजी महाराज, भगतसिंग, राजगुरू यांसारखे युगरूप होऊन गेले. मी त्या देशाचे नागरिक आहे जिथं पन्नास पन्नास मीटरवर रंगरूप आणि पोशाख बदलत होता. मी त्या देशाचे नागरिक आहे जिथं डाल डाल पर सोने की चिडिया दिसत होती. मी त्या देशाचे नागरिक आहे ज्या देशाला आपल्या भूगोलाच्या आधी या ब्रह्मांडाचा भूगोल समजला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. अर्थात जेव्हा जेव्हा या पृथ्वीवरती धर्माचे नुकसान होते, अधर्म खूप वाढते, तेव्हा तेव्हा या धर्तीवरती भगवान जन्म घेतात. आपल्या भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळालं, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी, कारण या दिवशी संविधान लागू झाला. पण आपण हे विसरत चाललोय की आपण ज्या स्वतंत्र भारतात जगतोय त्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी माझ्या पूर्वजांनी इंग्रजांचे अत्याचार सहन केले, फाशीच्या दोरखंडाच्या हसत हसत चुंबन करून बलिदान दिले. वाईट तर तेव्हा वाटतं जेव्हा एखादा नौजवान कानामध्ये हेडफोन घालून बाईक जोरात चालवताना, या धरतीला तुडवताना तो हे विसरून जातो की तो ज्या धरतीला तुडवतोय त्याच धरतीला इंच इंच मिळवण्यासाठी माझ्या पूर्वजांनी कित्येक बलिदान दिले. वाईट तर तेव्हा वाटतं जेव्हा एखादा नौजवान ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्रनिर्मितीची, ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे नागरिकांच्या आशा आकांक्षांना एकत्र बांधून ठेवण्याची, तो आज मला पबजी मध्ये डुबलेला आणि दारूमध्ये वाहवत चाललेला दिसतोय. देशभक्ती म्हणजे काय? बेनामीला बाजूला ठेवून इमानदारीने केलेलं प्रत्येक काम म्हणजे देशभक्ती. कर्तव्य दक्षतेचं पालन करणं म्हणजे देशभक्ती. आपलं राष्ट्र पूर्णत्वाचं स्वप्न तेव्हाच पूर्णत्वास जाईल जेव्हा प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी पोचवू शकू आणि अत्याचार, बेरोजगारी, बेनामी यांना पूर्णत्वास थांबवू, तेव्हाच आपलं राष्ट्र पूर्णत्वाचं स्वप्न पूर्णत्वास जाईल. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
खूपच सुंदर. खर तर नाजूक मनाच्या भोळ्या असतात या मुली, छोट्या छोट्या गोष्टीवर रडणाऱ्या निष्पाप असतात या मुली, खूप आनंद देणाऱ्या आणि खूप चंचल असतात या मुली. चैत्राली देशमुख, चैत्राली देशमुख मनोगत व्यक्त करते.